लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग येथील सुतारमळा या ठिकाणी दुपारी एक ते दीडच्या सुमारास लक्ष्मण कोल्हे हे शेळ्या चारण्यासाठी जात असताना रस्त्यावर बिबट्यानं हल्ला करून त्यांना जखमी केलंय. तर दुसऱ्या बिबट्यानं त्यांची एक शेळी उचलून नेली आणि शेतात नेऊन ठार केली. लक्ष्मण कोल्हे यांच्यावर एका बिबट्यानं पाठीमागून हल्ला केला. त्यांनी हात मागे केला असता त्यांच्या हातालाही जखमा झाल्यात. सुदैवानं या हल्ल्यातून ते बालंबाल बचावलेत. या परिसरात बिबट्यांची संख्या वाढली आहे. दिवसाढवळ्या दोन तीन बिबटे हल्ला करतायत, त्यामुळे शेतकरी भयभीत झालेत. हा परिसर बागायती आणि नदीच्या कडेला असल्यामुळे या ठिकाणी बिबट्यांचा वावर वाढलाय. दिवसाही शेतकरी शेतात कामं करण्यासाठी जाण्यास घाबरतायत.
शेळ्या घेऊन चाललो होतो, पण नेमकं रस्त्यालाच हल्ला झाला. एकानं शेळी धरली, ते वाचवायला गेलो तर मागच्यानं अटॅक केला, त्याच्यामुळं हात फिरवला. शेळी ते घेऊनच गेलो, वाचू शकलो नाही.
आतापर्यंत किती शाळा?
तीन तीन एक बोकड्या आणि दोन पाठी.
लक्ष्मण पुंजा कोल्हे हे माझे वडील आहे. उदरनिर्वाहासाठी त्यांचा शेळी व्यवसाय वीस ते पंचवीस वर्षापासून. बाकीचे सगळे बंदिस्त गोठे झाल्यामुळं आता या पंधरा वीस शेळ्या आहे, या पंधरा दिवसात कमीत कमी तिसऱ्यांदा हमला झालेला आहे. आणि आजचा जो हमला झाला, दोन बिबटे होते, एकाने शिकार पकडली आणि एकाने यांच्यावर झेप घेतली. आणि कुत्रे वगैरे आमच्या परिसरामध्ये राहिलेले नाही. पर्यायी वन खात्याने यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी पंजरे वगैरे लावा आणि ह्या झालेल्या नुकसानीची यांना भरपाई द्यावा, एवढीच माझी अपेक्षा आहे.
काही दिवसांपूर्वी या शेतकऱ्यांच्या तीन शेळ्या बिबट्यानं ठार केल्या होत्या. वन विभागानं त्यांना या नुकसानीचा योग्य मोबदला द्यावा आणि बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.